फेसबुकवर चार दिवसांपूर्वी बनलेल्या मित्राने विवाहित महिलेसोबत अत्यंत भयंकर असं केलेलं आहे. मांड्या येथे ही घटना घडली. फेसबुकवरील मैत्री, चार दिवसांची चॅटिंग, एक भेट आणि त्यानंतर असा भयंकर प्रकार. नक्की काय घडलेलं आहे त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अठ्ठावीस वर्षीय प्रीतीने गेल्या गुरुवारी फेसबुकवर कोर्ती ग्राम येथील रहिवासी पुनीतला फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. काही तासात दोघांमधील संभाषण वाढले आणि शुक्रवारी चॅटिंग सुरू झाली आणि शनिवारी फोनवर दीर्घ संभाषण झाले आणि रविवारी प्रीतीने पुनीतसोबत हसनहून म्हैसूरला पोहोचले. एखाद्या चित्रपटाच्या कथेप्रमाणे सगळं सुरू होतं. म्हैसूरला पोहोचल्यावर दोघेही शहरात फिरले आणि नंतर के आर एस जवळील कॉलनीमध्ये लॉजमध्ये खोली त्यांनी घेतली. दोघेही शहरात फिरले आणि नंतर के आर सी जवळील एका लॉजमध्ये खोली घेतल्यानंतर तिथे त्यांचे शारीरिक संबंध त्यांनी ठेवले. मात्र वेगात सुरू झालेली ही प्रेम कहाणी लवकरच वळण घेणार होती. लॉज सोडल्यानंतर पुनीत तिला परत सोडण्यासाठी निघू लागला, पण वाटेतच के आर पेठजवळ प्रीतीने पुन्हा एकत्र राहण्याची इच्छा व्यक्त केली. पुनीतने वारंवार विनंती करूनही प्रीती ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे संतापलेला पुनीत तिला निर्जन ठिकाणी घेऊन जंगलात गेला. तिथे दोघांमध्ये जोरदार वाद झाला. पुनीतने नकार दिल्यावर प्रीतीने त्याची चेष्टा केली आणि त्यानंतर प्रेमसंबंध आणि लॉजमधील संबंध यावरून प्रीतीने जबरदस्त चेष्टा केली. कदाचित हीच थट्टा तिच्या मृत्यूचे कारण बनले. संतापलेल्या पुनीतने आधी तिच्यावर तिच्यावर जोरदार थोबाडीत दिली. यानंतर ती जमिनीवर पडली. त्यानंतर पुनीतने जवळच पडलेला एक दगड उचलला आणि तिच्या डोक्यात आपटला. एकामागून एक वार झाल्यानंतर काही क्षणात प्रीतीचा जीव गेला. दोघांच्या मैत्रीनंतर पहिल्याच भेटीचा असा अंत झाला. हत्येनंतर पुनीतने मृतदेह त्याच्या गावी नेला आणि त्याच्या शेतात पुरला, पण गुन्हा जास्त काळ लपवून राहू शकला नाही. पोलिसांनी आरोपी पुनीतला अटक केली आणि त्याच्याविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रीती विवाहित होती आणि दोन मुलांची आई होती. मांड्याचे एस पी मल्लिकार्जुन बालदंडी म्हणाले, पुनीत हा कोर्ती ग्रामचा रहिवासी आहे. तो एका आठवड्यापूर्वीच फेसबुकद्वारे प्रीतीला भेटला होता. रविवारी तो तिला हसनहून घेऊन गेला. दोघेही के आर लॉजमध्ये राहिले. मात्र प्रीती त्याच्यासोबत जास्त वेळ एकत्र घालवण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि रागाच्या भरात हत्येची घटना घडली.
तर असं हे संपूर्ण प्रकरण होतं. चार दिवसांची मैत्री झाली, परंतु प्रीतीचा चार अवघ्या चारच दिवसात जीव गेला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.